तर एकूणच महाराष्ट्रातील त्या त्या पक्षाची आणि पुढाऱ्यांच्या ग्रहांची स्थिती नेमकी कशी आहे त्याविषयी प्रसिद्ध ज्योतिषकार सिद्धेश्वर यांनी नेमकं काय भाकीत केलंय पाहूया.
तुल्यबळ जे दोन पक्ष आहेत, काँग्रेस आणि भाजप, तर आता ग्रहस्थितीमध्ये आपण आणखीन एक विचार करतो की सत्तेचा कारक रवी कसा आहे. तर ह्या तीन महिन्यामध्ये रवीचं भ्रमण हे अतिशय अनुकूल आहे. म्हणजे जसं आपण आता म्हटलं की एप्रिल महिन्यामध्ये रवी हा मेष राशीमध्ये असतो, तर रवीची ही उच्च रास असल्यामुळे सत्ताधारी पक्षाला हा काळ अनुकूल असतो आणि त्याला गुरुचे बळ मिळाल्यामुळं पुन्हा त्या ठिकाणी ग्रहस्थिती सत्ताधारी पक्षाला अनुकूल आहे. दोन हजार चौदा साली काय झालं होतं, तर रवी मेष राशीत होता, पण समोर शनी असल्यामुळं सत्ताधारी पक्ष सत्तेवरून खाली आला. आता मात्र परिस्थिती अशी आहे की सत्ताधारी पक्षासाठी रवी हा गुरुच्या शुभयोगात असल्यामुळं पुन्हा सत्ताधारी पक्ष पुन्हा सत्तेवर येईल अशीच ग्रहस्थिती आहे.